येवा kokan आपलाच असा. अहो, पण कोकणात यायचा खैसून? कोकणात येवचो तुमचो एक तरी मार्ग धड हा काय हो? असो प्रश्न आज उद्वेगान विचारण्याची येळ इली हा. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं कोकणशाही प्रस्तुत साईच्या चावडीवर स्वागत करतो. येवा kokan आपलोच असा अशी साथ अगदी सुरुवातीपासून आपण सर्वच जण देतोय आणि आपली आपणच ऐकतोय. पण कोकणात येण्यासाठी एकही मार्ग सुस्थितीत नाही ही वास्तविकता आहे. मुंबई गोवा महामार्गाची असलेली अवस्था तर सर्वज्ञात आहे. तारीख बेतारीखच्या अडचणीत सापडलेला हा महामार्ग आणि या महामार्गामुळे कोकणवासियांच्या पदरी पडलेला वनवास काही संपता संपत नाही. विद्यमान खासदार नारायण राणेंच्या दूरदृष्टीमुळे आणि विकास कामं करून घेण्याच्या आदर्शवत भूमिकेमुळे sindhudurgaतील हायवेचं काम पूर्ण झालंय. पण त्या संगमेश्वर लांजा भागातील हायवे पाहिला की थेट चंद्रावरच गाड्या चालवत असल्याची अनुभूती येते. या महामार्गाचं काम 2011 मध्ये सुरू झालं. आता हे काम भलं अंतिम टप्प्यात आहे, परंतु 2025च्या पावसाळ्या अगोदर अंतिम टप्प्यात असलेलं हे काम पूर्ण होणं अपेक्षित होतं. मुंबई गोवा महामार्ग 11 टप्प्यात बांधला जातो. मे 2022 मध्ये केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलेलं की हा प्रकल्प एका वर्षात पूर्ण होईल. त्यानंतर डिसेंबर 2024 साठी आणखी एक सुधारित तारीख सामायिक करण्यात आली. तथापि बांधकाम सुरू असलेल्या कामामुळे पूर्ण होण्याची तारीख मान्सून 2025 पर्यंत वाढवण्यात आली. पण अद्यापही हा महामार्ग पूर्ण झालेला नाही. माणगाव, इंदापूर, पाली, लांजा, कोलाड, चिपळूण यांसारख्या शहरातील बायपास, उड्डाणपूल आणि अंडरपासच्या बांधकामामुळे या महामार्गाला अडचणी आणि विलंबांचा सामना करावा लागतो. ही सर्व कामं पूर्ण होण्याची कोकणी माणूस अगदी शांतपणे वाट पाहतोय. म्हणूनच प्रश्न पडलाय, कोकणात यायचा खैसून? कोल्हापूरमधून कोकणाला जोडणाऱ्या घाटांची अवस्था तर नामदार नितेश राणेंच्या पाठपुराव्याअंती प्रगतीपथावर आहे. हे घाट रस्ते पूर्ण झाल्यावर कोकणात यायचा मार्ग सुकर होईल. तोपर्यंत जैसे थेच योग्य. दुसरा मार्ग म्हणजे kokan रेल्वे. kokan रेल्वेच्या दुपदरीकरणाचं नेमकं काय झालं समजेल का? प्राध्यापक मधु दंडवते यांच्या कृपेनं kokan रेल्वेचं स्वप्न पूर्ण झाल्यानंतर कोकणी माणूस सुखावला. मुंबई ते रायगड, Ratnagiri, sindhudurgचा दगदगीचा प्रवास सुखाचा झाला.
kokan रेल्वे सुरू झाल्याला आता 25 वर्ष झाली. सुरुवातीला मोजक्या असणाऱ्या गाड्यांची संख्या आता 50 ते 52 पर्यंत वाढली. उत्तर भारताला मुंबई मार्गे दक्षिण भारताला जोडणारा हा जवळचा मार्ग असल्यामुळे संपूर्ण देशात kokan रेल्वेला महत्वाचं स्थान आहे. मात्र वाढती वाहतूक हाताळण्यासाठी आता kokan रेल्वेला एकेरी मार्ग कमी पडू लागलाय. म्हणूनच संपूर्ण मार्गाचं दुहेरीकरण करण्याची सर्वच घटकांची मागणी आहे. या मार्गावर दुपदरीकरण नसल्यानं kokan रेल्वेनं प्रवास करताना किती अडचणींचा सामना करावा लागतोय हे प्रवास करणाऱ्या कोकणी माणसालाच ठाऊक. kokan रेल्वे महामंडळाची स्थापना करताना हे महामंडळ 15 वर्षांचा कारभार किंवा सर्व देणी देऊन झाल्यावर यापैकी जे आधी होईल तेव्हा भारतीय रेल्वेत विलीन होईल या अटीवर झाली होती. आता kokan रेल्वेच्या स्थापनेला 34 तर संपूर्ण मार्गाच्या उद्घाटनाला 26 वर्ष झाली. संपूर्ण देशात रेल्वेवर केंद्रीय अर्थसंकल्पातून निधीचा वर्षाव होत असताना केवळ स्वतंत्र कारभारामुळे kokan रेल्वे त्यापासून वंचित आहे. पंतप्रधानांनी उद्घाटन केलेल्या अमृत भारत स्थानक विकास योजनेत kokan रेल्वेवरील महाराष्ट्रातील एकाही स्थानकाचा समावेश नव्हता. म्हणूनच आता kokan रेल्वेचे भारतीय रेल्वेत विलिनीकरण व्हावे ही समस्त कोकणवासियांची मागणी आहे. त्यामुळे अर्थसंकल्पीय निधी मिळून पायाभूत सुविधांचा विकास झपाट्यानं होऊ शकेल. या सर्वांचं घोंगडं देखील अद्यापही भिजतच आहे. मागील कित्येक वर्षांपासून त्या Ratnagiri त होत असलेलं आणि इकडे sindhudurgaत उभं झालेलं विमानतळ, या दोन्ही विमानतळांना आंतरराष्ट्रीय स्तरावर जागतिक पर्यटन स्थळ म्हणून एकदाच घोषित करून टाका. कारण ही दोन्ही विमानतळं फक्त पर्यटकांना पाहण्यासाठीच उभी करण्यात आलीत की काय असा प्रश्न पडलाय. येवा kokan आपलाच असा हे आम्ही अभिमानानं सांगतो, पण त्या कोकणात येण्यासाठी आवश्यक असलेली दळणवळणाची सुविधा उभी करायची कुणी? आम्ही कोकणी माणूस शांत आहे, त्यामुळे तो मुंबई गोवा हायवे पूर्ण व्हायला पुढील अजून 20 वर्ष लागली. kokan रेल्वेचे दुपदरीकरण व्हायला अजून 25 वर्ष लागली आणि पूर्ण क्षमतेनं विमानांचं उड्डाण व्हायला आणि ती जलवाहतूक देखील सुरू व्हायला अजून कितीही वर्ष लागली तरी आम्ही काहीच बोलणार नाही. कधीतरी आंदोलन करू, आश्वासन घेऊ आणि पुन्हा आपापल्या कामात गुंतून जाऊ. पण आता अपेक्षा कोकणातील आमदार, खासदार, मंत्री यांच्याकडून आहे.
sindhudurgaतील तिन्ही विधानसभा मतदारसंघात महायुतीचे आमदार आहेत. Ratnagiriतील 5 पैकी 4 विधानसभा मतदारसंघात महायुतीचे आमदार आहेत, तर एका मतदारसंघात आघाडीचे आमदार आहेत. रायगडमध्ये सुद्धा महायुतीचंच प्राबल्य आहे. लोकसभेच्या खासदारकीत सुद्धा कोकणात महायुतीच नंबर 1 आहे. महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आहे, थेट केंद्रातही महायुतीचं सरकार आहे. म्हणजे अगदी गल्लीपासून दिल्लीपर्यंत एकाच विचारधारेचं सरकार आहे. त्यामुळे आताच खऱ्या अर्थानं समस्त कोकणी माणसांच्या आशा पल्लवित झाल्या. कोकणात येणारी दळणवळणाची सर्व माध्यमं ज्या ताकदीनं कोकणी माणसानं आपल्याला राजकीय ताकद दिली, त्याच ताकदीनं ही सर्व माध्यमं पूर्ववत सुरू व्हावीत अशी अपेक्षा आहे. कोकणानं अनेक रत्न दिलीत. आताही राजकीय पटलावर वावरणारे खासदार नारायण राणे, नामदार नितेश राणे, आमदार निलेश राणे, आमदार दीपक केसरकर, आमदार किरण उर्फ भैया सामंत, मंत्री नामदार उदय सामंत, नामदार भरत गोगावले, नामदार योगेश कदम तटकरे, आमदार भास्कर जाधव हे सर्व नेते मंडळी केवळ त्या त्या मतदारसंघापुरती मर्यादित राहिलेली नाहीत. या सर्वांचं वलय संपूर्ण महाराष्ट्रभर आहे. दिल्ली दरबारी सुद्धा या सर्वांच्या शब्दाला मोठी किंमत आहे. त्यामुळेच या सर्वांनी आता आपली ताकद दाखवून देण्याची वेळ आली. एवढीच अपेक्षा या साईच्या चावडीवरून व्यक्त करतो आणि आजच्या विषयाला इथंच स्वल्पविराम देतो. धन्यवाद.